नमस्कार, आपलं स्वागत आहे थेट वार्ता चॅनल. आजचा विषय आहे, भारतीय विद्यार्थ्यांनी आजच्या काळातील सुरज येंगडे यांचा आदर्श घ्यावा का? हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण एका व्यक्तीचा आदर्श घेतल्याने संपूर्ण पिढीची विचारसरणी घडू शकते. Suraj Yengde Harvard विद्यापीठातील संशोधक, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ता. ते दलित समाजातून आलेले असून त्यांच्या caste matters या पुस्तकाने जागतिक स्तरावर चर्चेला सुरुवात केली. येंगडे यांच्या विचारांचा केंद्रबिंदू जात व्यवस्थेविरुद्ध लढा, सामाजिक न्याय, समता आणि जागतिक स्तरावर दलितांचा आवाज पोहोचवणे. त्यांनी अमेरिकेसह जगभरात भारतातील विविध समाजाच्या प्रश्नांची मांडणी केली आहे. पण आदर्श घ्यावा का याचा विचार करताना दोन बाजू महत्वाच्या ठरतात. पहिली बाजू सकारात्मक बाजू. जागतिक स्तरावर Suraj Yengde यांनी जातविषयक मुद्दे पोहोचवले. स्वतःच्या संघर्षातून उभं राहून शिक्षणात, संशोधनात मोठं यश मिळवलं. युवा पिढीला शिकून लढा हा संदेश दिला. आता आपण दुसरी बाजू पाहूया. या दुसऱ्या बाजूमध्ये काही जणांच्या मते ते भारतातील अंतर्गत प्रश्न बाहेरच्या जगासमोर अतिशयोक्तीने मांडतात. सर्व विद्यार्थी त्यांच्या विचारसरणीशी सहमत असतीलच असं नाही. तर मग विद्यार्थ्यांनी काय करावं? आदर्श घेणे म्हणजे आंधळं अनुकरण नव्हे. Suraj Yengde यांच्या संघर्षातून प्रेरणा घेता येईल. शिक्षण, जागतिक दृष्टिकोन, अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचं धैर्य. पण त्यांच्या प्रत्येक मताशी सहमत राहणं बंधनकारक नाही. विचारांची चिकित्सा करा, स्वतःचा दृष्टिकोन तयार करा. आदर्श घ्यावा की नाही हा निर्णय तुमचा आहे, पण कोणत्याही व्यक्तीचा आदर्श घेताना त्याच्या कार्यातील सकारात्मक आणि नकारात्मक पैलू समजून घेणं महत्वाचं. तुमचं मत काय? Suraj Yengde यांचा आदर्श घ्यावा का? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमचा हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा थेट वार्ता.